गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे वर्ग 11वा कला या वर्गामध्ये आमच्या श्री शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय पुसदच्या वतीने आपल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो. आपल्या सर्व पालकांना नमस्कार. मी प्राध्यापक Gajanan Jadhao फ्रॉम श्री शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय पुसद. आज आपण या तासिकेला अर्थशास्त्रामधील ज्या महत्त्वाच्या संकल्पना निर्माण झालेल्या आहेत त्या संकल्पनेचा आपण अभ्यास करणार आहोत. यांचा परिचय आपल्याला करून घ्यायचा आहे. तत्पूर्वी जो अर्थशास्त्र हा विषय आपल्याला शिकायचा आहे ते अर्थशास्त्र म्हणजे काय, अर्थशास्त्र कशाला म्हणावे आणि त्या अर्थशास्त्राची निर्मिती कशा पद्धतीने झालेली आहे, त्या अर्थशास्त्राचा उगम कशा पद्धतीने झालेला आहे, या संदर्भामध्ये आपण प्रास्ताविक या नात्याने थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर सर्वप्रथम आपल्याला असं म्हणता येईल की आज आपण ज्याला अर्थशास्त्र असं म्हणतो त्या अर्थशास्त्राचं मूळ नाव आहे राजकीय अर्थशास्त्र, पॉलिटिकल इकॉनॉमिक्स. राजकीय अर्थशास्त्र, पॉलिटिकल इकॉनॉमिक्स हे नाव कौटिल्य उर्फ चाणक्य यांनी दिलेलं आहे. म्हणजे तत्कालीन परिस्थितीमध्ये राजकीय अर्थशास्त्र नावाचा एक ग्रंथ, राजकीय अर्थशास्त्र नावाचं एक पुस्तक कौटिल्य यांनी लिहिलेलं आहे. कौटिल्य यांनी राजकीय अर्थशास्त्र नावाचा जो ग्रंथ लिहिलेला आहे, जे पुस्तक लिहिलेलं आहे, त्या ग्रंथाचा, त्या पुस्तकाचा अभ्यास विषय आहे राजा आणि प्रजा. म्हणजे राजाने आपल्या प्रजेसोबत कसं वागावं, प्रजेने आपल्या राजासोबत कसं वागावं, राजाचे अधिकार कोणकोणते आहेत, प्रजेचे हक्क अधिकार जबाबदाऱ्या कोणकोणत्या आहेत, या सर्व गोष्टींचा अभ्यास हा कौटिल्य यांनी पॉलिटिकल इकॉनॉमिक्स म्हणजे राजकीय अर्थशास्त्र नावाच्या पुस्तकामध्ये लिहिलेला आहे.
त्या पुस्तकामध्ये कौटिल्य यांनी पुढे असंही लिहिलेलं आहे की आपल्या राज्यातील सर्व लोकांच्या, म्हणजे आपल्या राज्यातील प्रजेच्या इच्छा, अपेक्षा, गरजा पूर्ण करण्याची जबाबदारी ही राजावर असते. आपल्या राज्यामध्ये जी काही प्रजा असेल त्या प्रजेच्या ज्या काही गरजा असतील, त्या प्रजेच्या ज्या काही अपेक्षा असतील, त्या सर्व गरजा पूर्ण करण्याची जबाबदारी ही राजाची असते आणि त्यासाठी राजा हा समर्थ असला पाहिजेत, राजा हा शक्तिशाली असला पाहिजे. राजा हा शक्तिशाली असला पाहिजेत, राजा समर्थ असला पाहिजेत. म्हणजेच आपल्या प्रजेतील लोकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी राजाजवळ पैसा असला पाहिजेत, राजाजवळ पैसा असला पाहिजे. मग राजाने हा पैसा कसा जमवावा, राजाने हा पैसा कसा गोळा करावा हे सांगण्यासाठी 1776 सालामध्ये ॲडम स्मिथ यांनी वेल्थ ऑफ नेशन, राष्ट्राची संपत्ती नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथामधून ॲडम स्मिथ यांनी स्वतंत्र अशा एका विषयाची निर्मिती केली, स्वतंत्र अशा एका विषयाची उत्पत्ती केली. त्या विषयाचं नाव म्हणजेच अर्थशास्त्र होय. म्हणजे आपल्याला असं या ठिकाणी म्हणता येईल की अर्थशास्त्राची उत्पत्ती, अर्थशास्त्राची निर्मिती ही ॲडम स्मिथ यांनी लिहिलेल्या राष्ट्राची संपत्ती या ग्रंथामधून झालेली आहे आणि म्हणून ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक असे म्हणतात. ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक असे म्हणतात, कारण 1776 सालामध्ये ॲडम स्मिथ यांनी वेल्थ ऑफ नेशन, राष्ट्राची संपत्ती नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथामधून स्वतंत्र अशा अर्थशास्त्र या विषयाची उत्पत्ती केलेली आहे. अर्थशास्त्र हा विषय निर्माण केलेला आहे. म्हणून ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक असे म्हणतात, असं आपल्याला म्हणता येईल.
म्हणजे एक मुद्दा आपल्याला या ठिकाणी पहिल्यांदा लक्षात घ्यायचा आहे की आज ज्याला आपण अर्थशास्त्र असं म्हणतो त्या अर्थशास्त्राची उत्पत्ती ही ॲडम स्मिथ यांनी लिहिलेल्या राष्ट्राची संपत्ती या ग्रंथामधून झालेली आहे आणि म्हणूनच ॲडम स्मिथ यांना अर्थशास्त्राचे जनक असे म्हणतात. मग ॲडम स्मिथ यांनी हे जे काही अर्थशास्त्र निर्माण केलेलं आहे, स्वतंत्र जो काही अर्थशास्त्र हा विषय निर्माण केलेला आहे, ते नेमकं अर्थशास्त्र म्हणजे काय, अर्थशास्त्र म्हणजे काय, what is the economics, what is the definitions of economics, अर्थशास्त्राची व्याख्या काय करता येईल आपल्याला, त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या अनेक अर्थतज्ञांनी अर्थशास्त्राच्या वेगवेगळ्या अनेक व्याख्या सांगितलेल्या आहेत. या अनेक व्याख्यांपैकी महत्त्वाच्या तीन अर्थतज्ञांच्या व्याख्या आपल्याला विचारात घ्यावयाच्या आहेत. सर्वप्रथम आपल्याला असं म्हणता येईल की अर्थशास्त्राचे जनक ॲडम स्मिथ यांनी संपत्तीवर आधारित अर्थशास्त्राच्या दोन व्याख्या सांगितलेल्या आहेत. ॲडम स्मिथ यांची पहिली व्याख्या अशी आहे, अर्थशास्त्र हे संपत्तीचे किंवा पैशाचे शास्त्र आहे. अर्थशास्त्र हे संपत्तीचे किंवा पैशाचे शास्त्र आहे. अत्यंत सोपी अशा प्रकारची ॲडम स्मिथ यांनी अर्थशास्त्राची ही एक पहिली व्याख्या आपल्याला या ठिकाणी सांगितलेली आहे की अर्थशास्त्र नेमकं कशाचं शास्त्र आहे, तर अर्थशास्त्र हे संपत्तीचे किंवा पैशाचे शास्त्र आहे. ॲडम स्मिथ यांनी अर्थशास्त्राची दुसरी एक व्याख्या सांगितलेली आहे. ती व्याख्या आपल्याला अशी सांगता येईल की संपत्तीचे उत्पादन, संपत्तीची वाटणी आणि संपत्तीचे विनिमय यांचे विवेचन करणारे शास्त्र म्हणजेच अर्थशास्त्र होय. अशा प्रकारची ॲडम स्मिथ यांची अर्थशास्त्राची ही दुसरी व्याख्या आपल्याला सांगता येईल की संपत्तीचे उत्पादन, संपत्तीची वाटणी आणि संपत्तीचे विनिमय यांचे विवेचन करणारे शास्त्र म्हणजेच अर्थशास्त्र होय. त्याच्यानंतर ॲडम स्मिथ यांच्या नंतरच्या काळामध्ये प्रसिद्ध अर्थतज्ञ प्राध्यापक डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी अर्थशास्त्राची व्याख्या मांडण्याचं काम केलेलं आहे. प्राध्यापक डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी 1890 सालामध्ये अर्थशास्त्राची मूलतत्वे, प्रिन्सिपल ऑफ the economics, अर्थशास्त्राची मूलतत्वे नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथामध्ये मानवी कल्याणावर आधारित अर्थशास्त्राची एक व्याख्या सांगितलेली आहे. प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी अर्थशास्त्राची कोणती व्याख्या सांगितलेली आहे? तर डॉक्टर अल्फ्रेड यांच्या मते जीवनाच्या सामान्य व्यवहारात गुंतलेल्या मानवी समाजाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजेच अर्थशास्त्र होय. डॉक्टर मार्शल यांच्या मते जीवनाच्या सामान्य व्यवहारात गुंतलेल्या मानवी समाजाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजेच अर्थशास्त्र होय. त्यानंतर पुढील काळामध्ये मार्शल यांच्या नंतरच्या काळामध्ये प्राध्यापक लिओनेल रॉबिन्स यांनी अर्थशास्त्राचे स्वरूप आणि महत्त्व, Nature and Significance of Economics, अर्थशास्त्राचे स्वरूप आणि महत्त्व नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथामध्ये साधनाच्या दुर्मिळतेवर आधारित अर्थशास्त्राची एक जगमान्य, एक लोकप्रिय अर्थ अशा प्रकारची अर्थशास्त्राची व्याख्या सांगितलेली आहे. प्राध्यापक लिओनेल रॉबिन्स यांच्या अर्थशास्त्राच्या व्याख्येचं अत्यंत महत्त्वाचं गुणवैशिष्ट्य जर कोणतं असेल तर प्राध्यापक रॉबिन्स यांची अर्थशास्त्राची व्याख्या ही भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तीनही काळामध्ये उपयुक्त पडेल अशा प्रकारची अर्थशास्त्राची जगमान्य व्याख्या मांडण्याचं काम हे प्राध्यापक लिओनेल रॉबिन्स यांनी केलेलं आहे. प्राध्यापक रॉबिन्स यांची अर्थशास्त्राची व्याख्या ही अत्यंत महत्त्वाची व्याख्या मानल्या जाते. जगाच्या पाठीवर कोणत्याही देशामध्ये जर आपण गेलो तर त्या देशामध्ये अर्थशास्त्राचं विवेचन करत असताना, अर्थशास्त्राचा अभ्यास करत असताना प्राध्यापक लिओनेल रॉबिन्स यांचीच अर्थशास्त्राची व्याख्या त्या त्या देशाच्या भाषेमध्ये कन्व्हर्ट केलेली आणि त्याचा अभ्यास केलेला आपल्याला दिसून येतो. त्यानुसार प्राध्यापक रॉबिन्स यांची अर्थशास्त्राची व्याख्या कोणती आहे, तर आपल्याला म्हणता येईल, प्राध्यापक रॉबिन्स यांच्या मते अमर्याद गरजा आणि मर्यादित परंतु पर्यायी उपयोगाची दुर्मिळ साधने यांचा मेळ घालण्याच्या हेतूने होणाऱ्या मानवी वर्तणुकीचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजेच अर्थशास्त्र होय. Economics is a science which studies human behavior as a relationship between ends and scarce means which have alternative uses. अशा प्रकारची प्राध्यापक रॉबिन्स यांची अर्थशास्त्राची व्याख्या आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. या सर्व व्याख्येचा विचार करत असताना आपल्याला असं म्हणता येईल की मग अर्थशास्त्र हा जो काही विषय निर्माण झालेला आहे, या अर्थशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय कोणता आहे, अर्थशास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? तर आपल्याला सांगता येईल अर्थशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय कोणता आहे, तर मानवाचे आर्थिक व्यवहार. एका शब्दामध्ये सांगायचं झालं तर मानवाचे आर्थिक व्यवहार हा अर्थशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय आहे. समाजामध्ये जो काही मानव प्राणी राहतो, समाजामध्ये जो काही मानव राहतो, त्या मानवाला जे जे काही आर्थिक व्यवहार करावे लागतात ते संपूर्ण आर्थिक व्यवहार कशा पद्धतीने करावेत याची संपूर्ण माहिती ही ज्या शास्त्रामध्ये सांगितल्या गेलेली आहे त्या शास्त्राला आपल्याला अर्थशास्त्र असं म्हणता येईल. म्हणजे मानवाचे आर्थिक व्यवहार हा अर्थशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय आहे.
मुख्य अभ्यास विषय आहे. मग आता आर्थिक व्यवहार कशाला म्हणायचं आहे? अत्यंत सोप्या भाषेमध्ये आपल्याला सांगता येईल. व्यवहार आपण कशाला म्हणतो? ज्या ठिकाणी देणे आणि घेणे, देणे आणि घेणे ह्या प्रक्रिया घडून येत असतात त्याला आपण व्यवहार असं आपण म्हणत असतो. आर्थिक व्यवहार कशाला म्हणायचं आहे? तर आपल्याला सांगता येईल की जे व्यवहार करण्यासाठी पैशाची आवश्यकता असते त्या व्यवहाराला आर्थिक व्यवहार असे म्हणतात. जे व्यवहार करण्यासाठी पैशाची आवश्यकता असते त्या व्यवहाराला आर्थिक व्यवहार असे म्हणतात. पैशाच्या सहाय्याने केल्या जाणारे जे काही देवघेव असेल, पैशाच्या सहाय्याने केल्या जाणारे जे काही व्यवहार असतील त्या व्यवहाराला आपल्याला आर्थिक व्यवहार असं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. आणि या संपूर्ण आर्थिक व्यवहार, मानवाचे आर्थिक व्यवहार हाच आपल्या अर्थशास्त्राचा एक मुख्य अभ्यास विषय आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. अशा पद्धतीने आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये, आपल्या या आजच्या तासामध्ये नेमकं जो अर्थशास्त्र हा विषय आपल्याला शिकायचा आहे त्या अर्थशास्त्र या विषयाची निर्मिती कशी झालेली आहे, त्या अर्थशास्त्राचे जनक कोण आहेत आणि त्या अर्थशास्त्राची व्याख्या काय आहे, अर्थशास्त्र कशाला म्हणायचं आणि अर्थशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय कोणता आहे, या सर्व गोष्टींची प्राथमिक स्वरूपाची आणि अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या आजच्या तासामध्ये या ठिकाणी घेतलेली आहे. आपण पुढील व्हिडिओमध्ये किंवा पुढील तासामध्ये आपला 11वीचा जो काही नियोजित अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमानुसार पहिल्या प्रकरणाला आपण सुरुवात करणार आहोत आणि या पहिल्या प्रकरणामध्ये आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र यांचा परिचय आपल्याला करून घ्यायचा आहे. आजच्या तासिकेला आपण या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.